डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नारी भक्षक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 6 जून 2012 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नरभक्षक हा शब्द तुम्हाला नक्की माहिती आहे. जो माणसांना खातो त्याला त्याला आपण नरभक्षक असं म्हणतो. मग तो हिंस्र प्राणी असेल किंवा पुराण कथेमधला राक्षस असेल. पण नारीभक्षक हा शब्द तुमच्यासाठी नवा आहे. त्याचा अर्थ ही वात्रटिका संपूर्ण ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येईल. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नारीभक्षक. स्त्री भ्रूण हत्येची जिकडे तिकडे साथ आहे. गर्भातच उद्याच्या सावित्रीची हत्या केली जाते. ह्या बातम्या अनेक वर्षांपासून तुमच्या कानावरती येत असतील, येत आहेत. म्हणून स्त्री भ्रूण हत्येची जिकडे तिकडे साथ आहे. स्त्री भ्रूण हत्येची जिकडे तिकडे साथ आहे. राक्षसी वृत्तीवरही नारी भक्षकांची मात आहे. राक्षसी वृत्तीवरही नारी भक्षकांची मात आहे. नारी भक्षकांची मात आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं नाव नारी भक्षक, तिचं पहिलं कडवं. स्त्री भ्रूण हत्येची जिकडे तिकडे साथ आहे. स्त्री भ्रूण हत्येची जिकडे तिकडे साथ आहे आणि राक्षसी वृत्तीवरही नारी भक्षकांची मात आहे. राक्षसी वृत्तीवरही नारी भक्षकांची मात आहे. नारी भक्षकांची मात आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. समाजातल्या नारी भक्षकांची, समाजातल्या नारी भक्षकांची आज पाशवी युती आहे. समाजातल्या नारी भक्षकांची आज पाशवी युती आहे. स्त्री भ्रूण हत्येचे आकडे सांगतात नारी भक्षकांचे प्रमाण किती आहे. स्त्री भ्रूण हत्येचे आकडे सांगतात नारी भक्षकांचे प्रमाण किती आहे. नारी भक्षकांचे प्रमाण किती आहे. आता तुम्हाला नारी भक्षक कळालेले असतील. त्याच नारी भक्षकांचं वाढलेलं प्रमाण व्यक्त करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी ही वात्रटिका आणि तिचं हे दुसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. समाजातल्या नारी भक्षकांची आज पाशवी युती आहे. समाजातल्या नारी भक्षकांची आज पाशवी युती आहे आणि स्त्री भ्रूण हत्येचे वाढते आकडे सांगतात नारी भक्षकांचे प्रमाण किती आहे. स्त्री भ्रूण हत्येचे वाढते आकडे सांगतात नारी भक्षकांचे प्रमाण किती आहे. नारी भक्षकांचे प्रमाण किती आहे. आता तुम्हाला नारी भक्षक या शब्दाचा अर्थ 100% कळाला असेल अशी मला खात्री आहे. त्यामुळेच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नारी भक्षक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.